आज मी तुम्हाला झटपट असा कोबीचा पराठा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा परात घेतलेली आहे आणि दोनशे ग्रॅम कोबी घेतला होता आणि हा चॉपरला बघा अशा पद्धतीत मी बारीक करून घेतलेला आहे. छोट्या आकाराचा बघा एक कांदा मी असं कापून घेतलेला आहे. कांद्याची पात घेतलेली आहे तीन ते चार चमचे, एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ते टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर, छोटा अर्धा चमचा मिरची पावडर आहे, त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, चार पाकळ्या लसणाच्या, अर्धा चमचा जिरं असं कुटून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. त्यात टाकणारे जरा खूप सारी कोथिंबीर, त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आता त्यात टाकणारे आपण गव्हाचं पीठ. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला एक चमचा तेल फक्त. आता हे मिक्स करून घेऊया. टाकायचं आपल्याला थोडं थोडं पाणी आणि चांगलं घट्ट असं मळून घ्यायचे. त्याच्यामध्ये टाकणारे एक चमचा धने जिरे पावडर, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरनं सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आणि ह्याला काय लगेच बनवायला घ्यायचे, काय झाकून वगैरे पण ठेवायची गरज नाहीये. आता बघा एवढा गोळा घेतलेला आहे, पीठ लावून सुद्धा तुम्ही लाटू शकता. एकदम बघा हे असं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त असं पातळ पण नाही, लगेच लाटलं जातं. मस्त असं बघा लाटून घेतलेलं आहे. तवा बघा गरम करत ठेवलेला आहे, गॅस आहे मीडियम. आता आपण हे टाकून घेऊया, पलटी करून घेऊया आपण आता. आता आपण हे वरच्या साईडनं आपण ह्याला तेल लावून घेऊया. आता खालची साईड भाजून घेऊया, पलटी करून घेऊया. खालची साईड आपण भाजली का बघूया. बघा मस्त अशी भाजली गेलेली आहे.